Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबीचा झणझणीत असा रस्सा. चला तर मग सुरुवात करू. इथे मी कोळंबी घेतलेली आहे, 1 किलो आहे ही, पण ही स्वच्छ धुतल्यावर आणि याच्यावरचं वरचं शेल काढल्यावर ही एवढी झालेली आहे. आता आपण याच्यावर अर्धा टीस्पून हळद टाकून घेऊ आणि अर्धा टीस्पून मीठ टाकून घेऊ. हे सगळं एकत्र करून घेऊ. आता हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपण तोपर्यंत मसाला भाजून घेऊ. सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो, आलं, 12 ते 13 अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आणि कोकम थोडंसं भिजत घातलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपण आता कांदा आणि खोबरं भाजून घेऊ. कढई गरम व्हायला ठेवली, खोबरं टाकून घेऊ आपण. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, आता आपण हे काढून घेऊ. कांदा टाकून घेऊ, थोडंसं तेल टाकून घ्यायचं. कांदा पण आपला भाजून झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं काढून मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ, अद्रक, लसूण, कोथिंबीर, टॅमॅटो. आता हे सगळं थोडं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. आपला मसाला वाटून तयार आहे. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे गॅसवर. आपण तेल टाकून घेऊ यामध्ये. 3 पळी तेल टाकून घेतलं आहे. आता यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे.
तेलात मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तेलामध्ये मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, जोपर्यंत तेल सुटत नाही मसाल्याला. मसाला चांगला फ्राय झाला आहे, तेल सुटायला लागले बाजूबाजूने. पाव चमचा हळद टाकून घेऊ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. हे सगळं आता एकत्र करून घेऊ. मसाले सगळे एकत्र झालेले. 1-2 मिनटं आपण झाकण ठेवून मसाले सगळे शिजवून घेऊ. 1-2 मिनटं झालेले. मसाला चांगला फ्राय झाला आहे आपला, तेल पण सुटले मसाल्याला. आता आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेली कोळंबी टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायची. मसाल्यातच 1-2 मिनटं परतून घ्यायची कोळंबी. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. कोकम टाकून घ्यायचे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून शिजू देऊ. 1-2 मिनटं झालेत, उकळी आलेली आहे कालवणाला. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि परत झाकण ठेवून शिजवून घेऊ. एक 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. आपला कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. कोळंबी पण आपली शिजली आहे चांगली, तर्री पण आली चांगली. आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ.
आता आपण याला सर्व करून घेऊ. आपला कोळंबीचा रस्सा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.